शेतकरी बंधू नमस्कार. आपल्या यूट्यूब चॅनलवरती सरचे स्वागत. तुम्हाला तर माहीत आहे, आपला विशेष भारी महाराष्ट्रातील सर्वात मोठी पस्तीस एकरात नर्सरी. आज दिनांक एकवीस ऑक्टोंबर दोन हजार पंचवीसचा व्हिडिओ आहे. श्री भरत जगताप साहेब बिझनेसमन व्यक्ती आहे. सरांनी गेल्या वर्षी आपल्याकडं सफेद चंदन लागवड केलेलं आहे. ह्या वर्षी पण आता सरांनी नवीन सफेद चंदन, त्याचबरोबर त्याला होस्ट म्हणून मोहगणीची रोपं मागवलेली आहेत. तर महाराष्ट्रातील ही सर्वात मोठी पस्तीस एकरात नर्सरी आहे. एकोणीसशे ब्याऐंशीची नर्सरी आहे, शासनमान्य नर्सरी आहे. ही जी रोपं आहेत ही महाराष्ट्रात सर्व ठिकाणी साठ रुपयानं घरपोच होतात. लागवडीपासून सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन मिळतं. तर अशा प्रकारचे हे जे सफेद चंदन आहे, ही रोपं जी आहेत ही लावल्यानंतर आपल्याला दहा ते बारा वर्षामध्ये झाड तयार होतं. सफेद चंदन म्हणजे हे श्वेतचंदन, पांढरे चंदन जे लावल्यानंतर आपल्याला दहा ते बारा वर्षामध्ये झाड तयार. त्याचबरोबर दहा बाय दहावरती लागवड, एकरामध्ये चारशे पस्तीस रोपं, त्याला होस्ट म्हणून जे भरत जगताप साहेबांनी जी रोपं घेतलेली आहेत ती मोहगणीची घेतलेली आहेत. गेल्या वर्षी त्यांनी मसवडमध्ये लागवड केलेली आहे. आज पण आपल्याला एकवीस ऑक्टोंबर दोन दोन हजार पंचवीसचं लोडिंग पाहतोय. मामा, ही रोपं जी बाजूला ठेवा. बघू शकता, जे खराब रोप वाटते ते आमचे कामगार न सांगता असे बाजूला करतात, कारण महाराष्ट्रातील सर्वात मोठी पस्तीस ए तिथे इथं पस्तीस एकरात नर्सरी आहे. खात्रीची रोपं, सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन. आता सफेद चंदन ज्यावेळी लावतो आपण त्यावेळी दहा बाय दहावरती लागवड करून एकरामध्ये चारशे पस्तीसमध्ये आपल्याला आंतरपिकं घेता येतात. आणि सफेद चंदन हे जंगली झाड आहे, त्यामुळे याला जास्त देखभालीची गरज नाही. होस्ट म्हणून आपण महोगणी, मिल्याडुब्या अशी झाडं लावायची असतात. जे परोपजीवी झाड असल्यामुळं दुसऱ्या झाडावरती जी वाढ होत असते. सफेद चंदन जर म्हटलं तर सात ते आठ वर्षानंतर या झाडाला पूर्ण पाणी बंद करायचं आणि मधला जो होस्ट आहे तो आपण तोडायचा असतो, जेणेकरून याला जंगली अवस्थेत ठेवलं की पाणी बंद केल्यानंतर पूर्ण यात गाभा बनायला चालू होतो आणि आपल्याला दहा ते बारा वर्षामध्ये एका झाडापासून सरासरी दहा ते बारा किलो हे चंदन मिळतं. गव्हर्नमेंटनं दोन हजार सतरामध्ये जो जी आर काढला आहे त्यामध्ये ॲग्रिकल्चर पीक म्हणून नोंद झाले. शेतकरी बंधूंनी लागवड केल्यानंतर सात बाराला नोंद करायची आहे. तर अशा प्रकारची ही जी रोपं आहेत ही रोपं आपल्याला साठ रुपयानं घरपोच येतात. लागवडीपासून सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन, अनुदानला बिल. आता सफेद चंदनाबरोबरच आपल्याकडं रक्तचंदन, ज्याला होस्ट प्लांट लावायची गरज नाही, ते चंदन आपल्याकडे मिळत असतं. बघू शकतो आता ही जी रोपं आहेत ही खराब रोपं वाटतात, ती आपण रिबॅगिंग करून मोठ्या बॅगला शिफ्टिंग करत असतो. तर अशा प्रकारची ही रोपं शेतकरी बंधूंना सिलेक्शन करून खात्रीची रोपं, योग्य सल्ला, मार्गदर्शन हे नियोजन मिळत असतं. आता रोपं आल्यानंतर एक दोन दिवस ठेवा आणि दोन दिवसांनी आपल्याला लागवड करायची आहे. बघू शकतोय अशा प्रकारची ही जी रोपं आहेत ही आपल्याला खात्रीशीर लागवडीपासून सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन, अनुदानला बिल. त्याचबरोबर पाच वर्षापर्यंत तयार फळझाडे फळझाडे त्याचबरोबर ज्या शेतकरी बंधूंच्या जमिनी हायवे किंवा धरणात, विमानतळात जातात त्यांच्यासाठी तयार फळझाडे मिळत असतात. आपला देश शुभ असो. जय हिंद, जय महाराष्ट्र.